शिंपल्यात सापडले माणिक मोती, रावांच्या जीवनात लावली दीपक ज्योती. महादेवाला बेल विष्णूला तुळस, महादेवाला बेल विष्णूला तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. झोपेतून उठले आला आळस, झोपेतून उठले आला आळस, रावांनी लावला सुखी संसाराचा कळस. अंगणात पडला पारिजातकाचा सडा, अंगणात पडला पारिजातकाचा सडा, रावांचे नाव घेते माझी वाट सोडा. सोन्याच्या वाटीत चांदीचा चमचा, सोन्याच्या वाटीत चांदीचा चमचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद तुमचा. पतिव्रतेचे धर्म नम्रतेने वागते, पतिव्रतेचे धर्म नम्रतेने वागते, रावांचे नाव घेते सुखी समाधान मागते. नव्या नव्या आयुष्यात नवी गाणी, नव्या नव्या आयुष्यात नवी गाणी, आज झाले मी रावांची राणी. सूर्य उगवला प्रकाश पडला दारी, सूर्य उगवला प्रकाश पडला दारी, रावांचे नाव घेते सासरच्या घरी. नमस्कार करते देवाला जोडून दोन्ही हात, नमस्कार करते देवाला जोडून दोन्ही हात, रावांचे नाव घेते करते सुखी संसाराला सुरुवात. दारापुढे पिकली सोन्याची केळी, दारापुढे पिकली सोन्याची केळी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या वेळी. नाही मोठेपणा नाही धनाची इच्छा, नाही मोठेपणा नाही धनाची इच्छा, सुखी ठेव देवी आमची जोडी हीच सदिच्छा. दगडाची मूर्ती घडवितो शिल्पकार, दगडाची मूर्ती घडवितो शिल्पकार, रावांच्या रूपाने झाला आज माझा साक्षात्कार. बंधन लग्नाचे सात जन्माच्या गाठी, बंधन लग्नाचे सात जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते सर्वांसाठी. बैलगाडीला जुपली खिल्लारी जोडी, बैलगाडीला जुपली खिल्लारी जोडी, रावांमुळे आली माझ्या संसाराला गोडी. नमस्कारासाठी जोडते सर्वांना हात, नमस्कारासाठी जोडते सर्वांना हात, रावांची असोस अखंड साथ. दारापुढे काढली रांगोळी, दारापुढे काढली रांगोळी चित्रांची, रावांना साथ आहे सर्व मित्रांची. आठवण काढली आईने डोळे आले भरून, आठवण काढली आईने डोळे आले भरून, रावांच्या संसारात मन घेते वळून. शिंपल्यात सापडले माणिक मोती, रावांनी लावली जीवनात प्रेमाची ज्योती. पूजेला वापरतात नागिनीचे पान, पूजेला वापरतात नागलीचे पान, रावांचे नाव घेते ठेवते सर्वांचा मान. दीर आहेत प्रेमळ नंदा आहे हौशी, दीर आहेत प्रेमळ नंदा आहे हौशी, रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. सासरचे निरांजन त्याला माहेरची फुलवात, सासरचे निरांजन त्याला माहेरची फुलवात, रावांचे नाव घेऊन करते शुभ कार्यास सुरुवात. पिवळ्या साडीला काठ लावला जरतारी, पिवळ्या साडीला काठ लावला जरतारी, रावांचे नाव घेऊन शालू नेसते भरजरी.